मित्रांनो, आज आपण चाललोय रामबाग बघायला. तर चला फटाफट आपण आता निघूया इथून. आता आपण चाललोय वाशीच्या ब्रिजवरून, पनवेलवरून आपल्याला जावं लागणार आहे. न्हावा गावामध्ये, तालुका पनवेलमध्ये रामबाग हे ठिकाण आहे. आता उन्हाच्या दिवसात जरा गार असं सरबत पिऊन जरा मस्त वाटते. आता आता आपण निघू इथून, आता पुढे जाऊ. आणि आपण पोचलो आता जस्ट आणि आपण या गेटमधून एंटर करतोय गार्डनमध्ये. स्वागतच आपलं फुलांनी झालेलं आहे. एवढं सुंदर अशी बाग बनवलेली आहे. झाडांनी फुलांनी सर्व भरलेली बाग. संडे असल्यामुळे थोडी गर्दी जास्तच होती. सुंदर असा वॉटरफॉल आहे. वॉटरफॉल बघायचा आहे तर इथं नक्की या आणि या कलरफुल वॉटरफॉलची मजा घ्या. एकदम कलरफुल आणि वेगवेगळा डान्स शो इथं लावलेला आहे. कपल पॉईंट ऑफ व्ह्यू आणि फॅमिलीसाठी एक नंबर जागा आहे, जिथं तुम्ही येऊन खूप काही एक्सप्लोअर करू शकता. गार्डन आहे पुढे आणि हा जो समोर पॉईंट दिसतोय त्याच्यावरून पूर्ण गार्डन आपल्याला वरतून बघता येतं. जसं की आपण बघू शकतो, वरून आपल्याला गार्डनचा 70% भाग आपण बघू शकतो वरून. प्रयत्न करा की मॉर्निंग किंवा उजेडातच जावा, जेणेकरून तुम्ही गार्डन बघू शकताय. आणि खास गोष्ट म्हणजे ही वाली जी गोष्ट बघण्यासाठी मी खास गेलो होतो, हे जे हार्ट शेपचे जे बनवलं आहे ना, ते एकदम सुंदर दिसून येतं. आणि हा एक किड्स एरिया जिथे आपले लहान मित्र खेळू शकतात. आणि त्यानंतर हा एक हार्ट पॉईंट बनवला आहे यांनी, जो सेल्फीसाठी, फोटोसाठी खूप फेमस आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.